हल्ली एक ट्रेंड असा आहे की लग्न जुळवताना, बघा लग्न जुळवताना इथे गुण किती आहे याचा ते विचार केलाच जातो. एकमेकांचे छत्तीस गुण जुळाले की त्याच्यापेक्षा कमी जास्त वगैरे वगैरे, पण त्याही पेक्षा एक महत्वाची गोष्ट आहे, एकमेकांचा बॅकग्राऊंड हा चेक केला जातो आणि त्यानंतर लग्न केलं जातं. याचाच अर्थ काय आहे, जेव्हा आपण एखाद्या परीक्षेचा फॉर्म भरत असतो, अर्ज करत असतो, तर अर्ज करण्याच्या वेळेस किंवा अर्ज करण्याच्या आधी किंवा अर्ज केल्यानंतर त्या परीक्षेचा सिलेबस आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, तरच आपण त्या परीक्षेत पास होणार आहे. अशाच काहीतरी पद्धतीचा आपल्याला आज बघायचा आहे लेखा व कोषागार विभाग कनिष्ठ लेखापाल गट क अभ्यासक्रम. बघा, हे लेखा व कोषागार विभाग आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा विभाग आहे, त्यापैकी तीन विभागाची जाहिराती आलेली आहे, तीन विभागाची जाहिरात बाकी आहे. त्यातल्या त्यात पदाचं नाव आहे प्रत्येक विभागामध्ये कनिष्ठ लेखापाल गट क हे पदाचं नाव आहे. तर याचं शॉर्टमध्ये आपण अभ्यासक्रम बघूया, काय अभ्यासक्रम आहे आणि याची जी बुकलिस्ट आहे, एक कॉमन बुकलिस्ट मी बनवलेली आहे. ती कॉमन बुकलिस्ट आपण व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला तिथे व्हिडिओ शो होईल, त्याच्यावरती क्लिक करून ती कॉमन बुकलिस्ट तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, लेखा व कोषागार विभाग या विभागामध्ये एकूण या डिपार्टमेंटमध्ये एकूण तीन विभागाच्या जाहिराती या आलेल्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करू. पुणे विभागाची जाहिरात आलेली आहे पंच्याहत्तर पदांची, याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तोही तुम्ही शेवटी बघू शकतात. नागपूर विभागाची छप्पन पदांसाठी जाहिरात आणि रिसेंटली छत्रपती संभाजीनगर विभागाची बेचाळीस पदांसाठी जाहिराती आलेली आहे. तीन विभागाची जाहिरात ही बाकी आहे. याचा सिलेबस बघू आपण. कॉमन सिलेबस आहे, वेगळं तुम्हाला सिलेबस सरळ सेवे परीक्षेचा वेगळा सिलेबस तुम्हाला सापडणार नाही. मराठी ग्रामर तेच कॉमन, पण थोडं डीप मध्ये इथे सिलेबस. सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, तसेच उदाहरणावरील प्रश्न. इंग्रजी व्याकरण, common vocabulary, sentence structure, grammar, use of idiom and phrases and their meaning and comprehension of phrases. इथे पंचवीस प्रश्न, या ठिकाणी पंचवीस प्रश्न. सामान्य ज्ञान बघा काय काय मुद्दे आहेत ते. भारतीय संघ राज्य व्यवस्था म्हणजे हे इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे, भारतीय राज्यघटनेवरती हे सगळे टॉपिक व्यवस्थित बघून घ्या, त्या टॉपिकचा अभ्यास इथे तुम्ही करायचा आहे. त्यानंतर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, हे इतिहास आहे आपलं मॉडर्न इतिहास, मॉडर्न इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास. आता याच्यामध्ये तुम्ही एक पॉईंट बघू शकता, ते समाज सुधारक पण असतील. समाज सुधारक म्हणजे इतिहास प्लस समाज सुधारक पण आहे, महाराष्ट्राचा सुद्धा याच्यामध्ये इतिहास आहे. याच्यावरती जे सामान्य ज्ञान आहे, सामान्य ज्ञान याच्यावरती सुद्धा पंचवीस प्रश्न या ठिकाणी असतात. पुढचा मुद्दा सामान्य ज्ञानाचाच आहे, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, आपलं जॉग्राफी भारताचा आणि महाराष्ट्राचा, याच्यामध्ये जे जे पॉइंट आहे ते व्यवस्थित तुम्ही बघू शकता. त्या पॉइंटचा व्यवस्थित अभ्यास करा, जेणेकरून चांगले मार्क तुम्हाला मिळतील. आता हा जो पर्यावरण आहे हा पण जॉग्राफीचाच भाग आहे, वेगळा भाग नाही. जसं राज्यसेवामध्ये इकोलॉजी नावाचा भाग आहे, तोच हा पर्यावरण या ठिकाणी भाग आहे, एन्व्हायरमेंट. तर पर्यावरणाचे काही मुद्दे आहेत ते व्यवस्थित बघून घ्या तुम्ही आणि त्यानुसार याचा अभ्यास तुम्ही करू शकता. सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान. आता तुम्ही जर बघितलं तर विज्ञान आणि तंत्रज्ञान नावाचा घटक आहे, त्याच्यामध्ये विज्ञानाचे जेवढे सब्जेक्ट आहे सगळे, तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, दूरसंवेदन, हवाई ड्रोन, छायाचित्रे, हे सगळे जे सामान्य विज्ञान तंत्रज्ञान आहे. नववी दहावीचे तुम्ही जर पुस्तक बघितलं, सायन्स अँड टेक्नॉलॉजी नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये सगळं तुम्हाला हे सापडेल. त्यानंतर जो सहावा मुद्दा आहे तो मुद्दा आहे अर्थव्यवस्था व नियोजन विकास विषयक अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स. आता इकॉनॉमिक्स मध्ये पंचवार्षिक योजनेवरती त्यांनी भर दिलेला आहे, अर्थव्यवस्था व नियोजन सांगितलेले आहे आणि विकास विषयक अर्थव्यवस्था याचाही अभ्यास तुम्ही शॉर्टमध्ये करू शकता. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था, आपलं इंडियन इकॉनॉमी, हा एक कॉमन घटक आहे, चालू घडामोडी. त्यानंतर माहिती अधिकार अधिनियम, आता बहुतेक सरळ सेवा परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न येत आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच याच्यावरती प्रश्न येत आहे. सगळ्यात शेवटी म्हणजे कोणता घटक आहे हा बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कळालेला आहे मराठी ग्रामर पंचवीस प्रश्न, इंग्लिश ग्रामर पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आणि सगळ्यात शेवटी बुद्धिमत्ता चाचणी सांगितलेली आहे पंचवीस प्रश्न. असे एकूण प्रश्न किती आहे, शंभर प्रश्न याच्यामध्ये आहे. हा आहे याचा सिलेबस. ह्या सिलेबसचा अभ्यास करून तुम्ही महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा पास करू शकता. हा माझा जुना शब्द आहे आणि खरा शब्द आहे. इथे बघू शकता तुम्ही बुद्धिमत्ता चाचणी. आता याच्यात विद्यार्थी आणखी काय एस एम एस करतात, सर मग गणिताचे प्रश्न येणार नाही का? तर मित्रांनो तुम्ही गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला कॉमन टॉपिक माहिती पाहिजे. एक गणिताचा टॉपिक आहे वयवारी नावाचा, तो वयवारी टॉपिक कुठे आहे, बुद्धिमत्तेत पण आहे. मग प्रश्न काय येईल, बुद्धिमत्तेचे गणिताचे सुद्धा येईल. असे तीन ते चार टॉपिक कॉमन टॉपिक आहे. त्यानंतर आणखी एक गणिताचा एक टॉपिक आहे, बॉडमासचा टॉपिक आहे. त्या बॉडमासच्या टॉपिकला बुद्धिमत्तेमध्ये काय सांगितलेलं आहे, जर बेरीजला वजाबाकी म्हटलं, वजाबाकीला भागाकार म्हटलं वगैरे वगैरे, मग तो बुद्धिमत्तेचा टॉपिक आहे आणि इकडे गणिताला तो बॉडमासचा टॉपिक आहे. मग असे कॉमन टॉपिक ही बुद्धिमत्तेमध्ये येतात आणि आपल्याला वाटतं यार याच्यात तर गणित पण होतं. तर इथे बघा अंकगणित व सांख्यिकी सुद्धा त्यांनी सांगितलेले, सामान्य बुद्धिमत्ता, आकलन, अंकगणित व सांख्यिकी. आता याच्यामध्ये बेसिक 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 गणित त्यांनी हे दिलेले आहे. आता हे जे गणिताचे टॉपिक आहे, MPSC जी कंबाईन परीक्षा आहे त्याला सुद्धा हे टॉपिक दिलेले त्यांनी. म्हणून याच्यावरती प्रश्न येतील का? हो येतात, याच्यावरतीच प्रश्न येतात. व्यवस्थित प्रश्न तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला कळेल की याच्यावरती प्रश्न येतात ते. तर हा एक कॉमन कॉमन सिलेबस तुम्हाला मी सांगितलेला आहे आणि संपूर्ण लेखा व कोषागार विभागाला हाच सिलेबस आहे. व्यवस्थित अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, वन टाइम अभ्यास करा, पुन्हा पुन्हा करण्याची गरज भासणार नाही अशा क्वालिटीचा अभ्यास करा, जेणेकरून यश तुम्हाला शंभर टक्के मिळेल. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद.